सारथी युथ फाउंडेशन संचलित तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत तंबाखू व्यसनमुक्ती होळी बनवण्यात आली. समाजामध्ये असणारे तंबाखू, सिगारेट, गुटखा, विडी, मावा, चिरूट, पाईप, चिलीम, तपकीर यांसारख्या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची व्यसने कमी करण्यासाठी प्रतिकात्मक तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची व्यसनमुक्त होळी सारथी फाउंडेशनच्या वतीने बनवण्यात आली होती. होळीमध्ये विनाशकारी गोष्टींचे दहन व्हावे. व्यसन ही शरीराला नुकसानकारक आहे. व्यसनातून बाहेर पडण्यासाठी, व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी सदर पदार्थ टाळणे आवश्यक आहे. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे दहन करून व्यसनमुक्त राहण्याचा निश्चय व्यक्त करू शकतो. व्यसनमुक्त होताना मनाचा ठाम निर्णय महत्त्वाचा ठरतो. अपायकारक गोष्टींना आयुष्यातून कमी करणे हे गरजेचे राहते. होळीमध्ये अशा या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे दहन करून व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी सर्व युवकांनी पुढाकार घ्यावा, या हेतूने सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने सदर होळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी दिली. तंबाखू, गुटखा, मावा, सिगारेट, विडी आणि मशेरीचे दहन करून तंबाखू व्यसनमुक्त राहूया आणि तंबाखूमुक्त समाज घडवण्याचा निर्धार करूया, असे आवाहन ॲडव्होकेट जावेद नगारे यांनी होळी पेटवताना व्यक्त केले. व्यसनमुक्तीच्या होळी कार्यक्रमासाठी सारथी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद नगारे, उपाध्यक्ष सिद्धेश्वर घोडके, सचिव रामचंद्र वाघमारे, कोअर कमिटी सदस्य हनुमंत सलगर, अभिषेक नाराळ, श्रुती देवकर, ऐश्वर्या शावणे, ड्रायव्हिंग प्रशिक्षणामधील प्रशिक्षणार्थी व सारथी फाउंडेशनचे स्वयंसेवक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.